ओला, उबर आणि इतर ॲप आधारित टॅक्सी चालकांनी विदर्भ ॲप बेस्ड टॅक्सी युनियनच्या नेतृत्वाखाली स्थानिक प्रशासन आणि इतर परिवहन विभागाविरोधात जोरदार आंदोलन छेडलं आहे. लोकशाही दिनाच्या निमित्ताने त्यांनी एक निवेदन सादर करत इशारा दिला की जर त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या नाहीत तर ते आपल्या गाड्यांच्या चाव्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करतील. चालकांनी स्पष्ट सांगितलं आहे की ॲप कंपन्यांची मनमानी धोरण आणि प्रशासनाची दुर्लक्ष वृत्ती यामुळे त्यांच्यावर आर्थिक व मानसिक ताण वाढत चालला आहे. चालक युनियनने स्पष्ट इशारा दिला आहे की मागण्या मान्य न झाल्यास ते शांततामय आंदोलनासह सेवा बंद करण्याचा निर्णय घेतील. प्रशासनाने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलं.
आंदोलनचा उद्देश आहे.
दीपक साने, नागपूर. आम्ही ओला, उबर, रॅपिडो ड्रायव्हर चालक आहोत. आमच्या मागच्या 10 वर्षापासून इतका छळ होतो आहे, असह्य छळ झालेला आहे, म्हणजे आता अतिशयोक्ती झालेली आहे आणि त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. आम्हाला दर मिळत नाही आहे. जे हे लोकं सांगतात, प्रशासन सांगतात की सरकार खूप मोठ्याने सांगते की ॲग्रिगेटर गाईडलाईन्सचं पालन करावं. ॲग्रिगेटर गाईडलाईन्सच्या प्रमाणे आम्हाला एक तीळ मात्र काहीही मिळत नाही आहे. दर तर कुठेच मिळत नाही. 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये रेट मिळतो आहे. ऑटोवाल्याला 18 रुपये फिक्स रेट आहेत. ऑटो रिक्षाला 18 रुपये फिक्स रेट आहेत आणि आम्हाला 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये आहे. एक हा विषय झाला. आता यांनी नुकतीच इंट्रोड्यूस केलेली आहे 0% कमिशन. हे अगोदर 20% कमिशन घ्यायचे, आता यांनी 0% कमिशनच्या नावाखाली काय केलं, रिचार्ज सिस्टम आणलेली आहे. मोबाईल रिचार्ज जसं आपण करतो, जे अगोदर मोबाईल रिचार्ज कर तेव्हाच आपण बोलू शकतो ना, आता रिचार्ज केल्याशिवाय आम्हाला बुकिंग येणार नाही. हा कुठला न्याय आहे आणि कोणत्या ॲग्रिगेट लायसन्समध्ये लिहिलेला आहे? येस सर, काय
काहून किती रिचार्ज मारा पडतात किती?
त्यांनी एक दिवसाचा 100, 200, 150 रुपये, 200 रुपये असे 3000 म्हणजे महिन्यापर्यंत त्यांनी रिचार्ज स्लॅब बनवून दिलेला आहे, स्लॅब बनवून दिलेला आहे. आणि रिचार्ज केल्यावरही बुकिंग लवकर ॲक्सेप्ट होत नाही, अशी निघून जाते पटकन की you can not accept it. इतक्या लवकर होतच नाही. असं बोटं मार, म्हणजे तिथे एक व्हिडिओ असं बोटं मार म्हणतात ना, टोकं मार, असं बोटं मार मारून मारून थकून जातो. बुक रडार सिस्टम आहे आणि ॲट ए टाईम 100-200 लोकांना जाते ती बुकिंग. का बरं बाबा, का बरं?
आता पुढील मागणी काय आहे तुमची?
मागणी आमची, आम्हाला शासकीय दराप्रमाणे दर मिळायला पाहिजेत. आमचा विमा काढला पाहिजे, गाईडलाईन्सप्रमाणे आमचा विमा काढून द्यायला पाहिजे. विम्याचे काढल्यानंतर त्याच्या चालकाची विम्याची एक पावती त्याच्या परिवाराच्या हातात पाहिजे, कारण अपघात झाल्यानंतर कंपनीचा नंबर लागत नाही, कंपनीला नंबर कस्टमर केअरचा नंबर नाही आहे, तर घरच्या लोकांना त्यांना फॉलोअप करणं मोठी कठीण होऊन जातं. तर ती जर पॉलिसी त्याच्या घरात जर घरच्या परिवाराकडे असली तर त्याला तो पाठलाग करता येईल. एक दुसरं, यांनी काय म्हणतात, आम्हाला डिस्टन्स कमी करावेत.
9-9, 10-10 किलोमीटरचे पिकअप डिस्टन्स असतात आणि 4 किलोमीटरचा ड्रॉप असतो. 9 किलोमीटर जाताना 4 किलोमीटरचेच पैसे मिळतील तिथे. 9 किलोमीटर जाता जाता कस्टमर कॅन्सल करून टाकतो, त्याचे पैसे मिळत नाहीत. काय करणार? नागपूरमध्ये ऑफिस नाही आहे त्यांचं. नागपूरमध्ये फक्त उबरवाल्याने ठेवलं. उबरचा जो अधिकारी आहे तो म्हणतो, मैं कुछ नहीं कर सकता. त्याला जर म्हटलं की भैया, तेरे ऊपर सुपेरियर का मेल आयडी नंबर दे, बोले मैं नहीं दे सकता. उबरची इथे एक मॅडम आहे, राधा नाव आहे तिचं, तिचा नंबर माझ्याकडे आहे. आता RTOने एक मिटिंग ठेवली ती. ओला तर रंगदार म्हणून तो आलाच नाही, ओलाचं कोणीच नाही आला. उबरची ती मॅडम आली, ती म्हणते बाय लॉज इन लॉज सांगत होती पूर्ण मीटिंगमध्ये, हे करा ते, हो आम्ही बघतो बघतो, काहीही केलं नाही. तिला फोन केला.
नागपूर मध्यवर्ती कारागृह पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. एका खून प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या कैद्याने तुरुंगात गळफास घेऊन आत्महत्या केली. मृत व्यक्तीचे नाव 54 वर्षीय तुळशीराम शेंडे असे आहे. तो गोंदिया जिल्ह्यातील रहिवासी होता. भंडारा जिल्ह्यात दाखल झालेल्या एका खून प्रकरणात त्याला 30 जून 2024 रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. तुळशीराम शेंडे यांनी मध्यवर्ती कारागृहातील छोटा गोल बॅरेक जवळील चित्रकला विभागाच्या गोदामाजवळील खिडकीला गळफास घेतल्याचे वृत्त आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याने त्याच्या अंडरवेअरच्या इलॅस्टिकला फास लावून घेतला होता. घटनेची माहिती मिळताच धंतोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोलिसांनी अपघाती मृत्यूचा गुन्हा दाखल केला आहे आणि तुळशीरामने आत्महत्येसारखे कठोर पाऊल का उचलले याचा तपास सुरू आहे. देशभरातील तुरुंगामध्ये कैद्याच्या मानसिक स्थिती आणि सुरक्षेबद्दल वादविवाद सुरू असताना ही घटना उघडकीस आली आहे. या आत्महत्येच्या घटनेमुळे नागपूर मध्यवर्ती कारागृहातील सुरक्षा व्यवस्था आणि मानसिक आरोग्य सेवावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
मी पोलीस उपनिरीक्षक कृष्णा वाघ, धंतोली पोलीस स्टेशन, नागपूर शहर. दिनांक 15/7/2025 रोजी आम्हाला सेंट्रल जेल नागपूर येथून फोनद्वारे माहिती मिळाली की सकाळी 8-8:30 वाजताच्या सुमारास बॅरेक क्रमांक 4, छोटी गोल हा जो परिसर आहे सेंट्रल जेलमधला, तिथे कैदी क्रमांक C 8879 Tulshiram Lakdu Shende, वय 54 वर्ष, राहणार पवनी रामपुरी, जिल्हा गोंदिया, याने गळफास लावून आत्महत्या केली आहे. त्या माहितीवरून आम्ही जेव्हा सेंट्रल जेलमध्ये त्या घडलेल्या ठिकाणी, घटना घडलेल्या ठिकाणी गेलो, तेव्हा आम्हाला असे दिसून आले की रंगकाम विभाग आहे सेंट्रल जेलमध्ये, तिथे एका खिडकीला पाठीमागे जिथे कोणी बघणार नाही अशा ठिकाणी त्या कैद्याने अंडरवेअरचे जे इलॅस्टिक असतात त्या सदृश्य दोरीने स्वतःच्या गळ्याला फास लावून घेतला होता आणि आत्महत्या केल्याचं आम्हाला दिसून आलं. सदरचा कैदी हा भंडाऱ्यामध्ये एका पोलीस स्टेशनमध्ये 302चा गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याला शिक्षा लागलेली होती आणि बरीचशी शिक्षा त्यांनी भोगलेली आहे. परंतु काही कारणास्तव त्याच्या पत्नीचाच त्याने खून केल्याच्या गुन्ह्यामध्ये तो शिक्षा भोगत होता आणि काही कारणास्तव त्याचं मानसिक संतुलन हे बऱ्याच दिवसापासून थोडंसं खालावलेलं असल्याची माहिती मिळाली आणि त्यामुळे थोडा डिप्रेशनमध्ये जाऊन कदाचित हे त्यांनी कृत्य केलं असावं.
सदरच्या गुन्ह्यामध्ये आम्ही आता घटनास्थळी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन पंचनामा केलेला आहे. त्याचा PM झाले, आज पोस्टमॉर्टम झालेला आहे. नातेवाईकांकडे आपण तपास करत आहोत त्याच्याकडे आणि जे पुरावे आहेत जेलमध्ये CCTV असेल किंवा इतर काही साक्षीदार असतील, कैदी असतील त्याच्यासोबत राहणारे, यांच्याकडे आपण त्या अनुषंगाने तपास करत आहोत आणि आपला तपास चालू आहे.
नागपूर शहरातील नंदनवन पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी आणि वाहन चोरीच्या सत्राचा पोलिसांनी यशस्वी पर्दाफाश केला आहे. एका गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून पोलिसांनी 23 वर्षीय अफरोज शहशाद अन्सारी या युवकाला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून सुमारे 4,55,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 11 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता तक्रारदारास त्याच्या सासऱ्याच्या घराचे दरवाजे तुटलेले असल्याची माहिती मिळाली. सासरे बाबूराव नारायण खोब्रागडे सध्या कुटुंबासह मुंबईला गेले असून घराची चावी तक्रारदाराकडेच होती. नंदनवन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. तपासादरम्यान अफरोज अन्सारी याला ताब्यात घेण्यात आले. तो पारडी परिसरातील अंबेनगरचा रहिवासी आहे. चौकशीत त्याने नंदनवन भागात 3 घरफोड्या आणि एका वाहन चोरीची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून जप्त केलेला मुद्देमाल हिरो स्प्लेंडर प्लस मोटरसायकल, 2 सोनसाखळ्या दिसणारे मंगळसूत्र, 2 पिवळ्या धातूचे छोटे मोती व एक अंगठी, 20 ग्रॅम वजनाचे सोन्याचे नाणे या सर्व वस्तूची एकत्रित किंमत अंदाजे 4,55,000 इतकी आहे. विशेष म्हणजे चोरीसाठी वापरलेले वाहनही पूर्वी सक्करदरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरले गेले होते. या तपासात पोलीस निरीक्षक विनायक कोळी आणि त्यांच्या पथकाने मोलाची भूमिका बजावली आहे.
सो ये जो हाँ, हमारे जो पुलिस स्टेशन नंदनवन में आरोपी ताबे में लेके हमने इंटरोगेट किया था. अफरोज़ नाम का आरोपी है, 24 वर्ष का इसम आदमी है और ये पारडी का रहने वाला है. इंटरोगेशन दरमियान हमको नंदनवन पुलिस स्टेशन का 2 गुना एंड सक्करदरा पुलिस स्टेशन का 1 गुना, ऐसे 3 गुना डिटेक्ट हुआ एंड उसका रिकवरी का भी चांसेस है. एंड जो अभी ये 352/2025 जो गुना दाखिल हुआ घरफोड़ी का लेटेस्ट नंदनवन का, उसमें ऑलमोस्ट 50% रिकवरी भी हुआ है. और ये प्रशंसनीय कार्रवाई करने वाले जो टीम है, पुलिस स्टेशन नंदनवन का टीम, उसमें सर्वप्रमुख पुलिस स्टेशन नंदनवन का इंस्पेक्टर श्री विनायक कोळी और उनका जो टीम मेंबर्स है उनके नाम है पोपनी प्रदीप काइट जो टीबी इंचार्ज, और उनके साथ पोहवा आशीष तितरमारे, नापोशी संजय वरवाड़े, पोशी प्रदीप भदाड़े, पोशी सोमेश्वर गुगल, पोशी संजय मुकादम एंड इतर सहायक स्टाफ. सो ये सब ने मिलके ये प्रशंसनीय डिटेक्शन विथ रिकवरी किया है, not just अपने पुलिस स्टेशन नंदनवन में बट पुलिस स्टेशन सक्करदरा जो जोन 4 में आता है. So I congratulate all my officers and men for this exemplary work of detection and recovery.
राणा प्रतापनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने दोन वेगवेगळ्या चोरीच्या गुन्ह्याचा यशस्वी छडा लावला असून एकूण 1,22,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पहिल्या प्रकरणात दाखल गुन्ह्यामध्ये चांदीचे इतर बाटली, चांदीचे कटोरे, निरंजन, हळदी कुंकू होल्डर, अगरबत्ती स्टँड, पंचमुखी देवमूर्ती, टायटन आणि सोनाटा कंपनीच्या घड्याळासह 460 ग्रॅम चांदी असा अंदाजे 27,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दुसऱ्या प्रकरणात पोलिसांनी बजाज KTM 200 duet ही दुचाकी जप्त केली असून तिची अंदाजे किंमत 95,000 रुपये आहे. या प्रकरणात दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपीमध्ये 26 वर्षीय सोनगावचा रहिवासी राहुल बाबाराव लोंढे आणि 21 वर्षीय भीमनगरचा दीपक महेश बागडे यांचा समावेश आहे. पोलिसांनी तांत्रिक माहिती आणि गुप्त खबरदारीच्या आधारे या दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीस गेलेला माल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास राणा प्रतापनगर पोलीस करीत आहे.
पोलीस स्टेशन राणा प्रतापनगर येथे एक घरफोडी दाखल होती. त्यात चांदीचे वस्तू गेलेल्या होत्या. त्यामध्ये आपण दोन आरोपी अटक केलेले आहेत. एकाचं नाव आहे राहुल बाबाराव लोंढे, वय 26 वर्ष, हे राहणारा इंद्रप्रस्थ नगर सोनेगाव तिथे. आणि दुसरा आहे दीपक महेश बागडे, वय 21 वर्ष, हा सुमंगल मंगल बौद्ध विहाराजवळ Panchsheel Nagar police station MIDC येथील आहे. यांच्याकडून आपण 460 ग्राम चांदीचे दागिने, त्यात अत्तरदानी, वाट्या, हळदी कुंकू ठेवायची कुयरी अशा प्रकारचे 7 वस्तू जप्त केलेल्या आहेत आणि 2 टायटन कंपनीचे घड्याळ आहेत. अशा 27,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि त्याच आरोपीकडून आपण एक दुसरा गुन्हा आहे 330/2025, हा व्हेकल चोरीचा गुन्हा आहे. मोटरसायकल ड्यूक कंपनीची ही 95,000 रुपयाची आपण त्यांच्याकडून जप्ती केलेली आहे. असा एकूण 1,22,500 रुपयाचा मुद्देमाल या दोन्ही आरोपीकडून आपण जप्ती केला आणि दोन्ही आरोपींना
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील चाचेर गावात एका शेतात नाग नागिन आणि त्यांच्या तब्बल 21 पिल्लांचा थरार पाहायला मिळाला. ही घटना स्थानिक शेतकरी नितेश ठोसरे यांच्या शेतात घडली आहे. ठोसरे हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतात काम करत असताना झोपडीत ठेवलेल्या औषधांच्या बोऱ्या हलवत होते. त्याचवेळी त्यांना एका बोरीखाली साप दिसला. त्यांनी तत्काळ वाईल्ड चॅलेंजर संघटनेचे सर्पमित्र ऋषी बावणे यांना संपर्क केला. घटनास्थळी दाखल झालेल्या सर्पमित्रांनी जबरदस्त दक्षतेने एक साप पकडला. मात्र दुसरी बोरी हलवताना आणखी एक साप आणि काही पिल्ले दिसली. पाहता पाहता एकूण 23 साप, नाग नागिन आणि 21 पिल्ले पकडण्यात आली. ही सर्व सापांची कुटुंब वन विभागाच्या ताब्यात देण्यात आली. रामटेक वन विभागाचे चेंज अधिकारी राहुल शिंदे यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. त्यानंतर वाईल्ड चॅलेंजरचे सर्पमित्र अजय मेहुरकुडे, सागर घावडे, ऋषी बावणे, लकी मरसकोल्हे यांच्या सहकार्याने सर्व सापांना चोरबाहुली जंगलात नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. या घटनेमुळे परिसरात काही काळ घबराट निर्माण झाली होती. मात्र वन विभाग आणि सर्पमित्रांच्या तत्परतेमुळे साप सुरक्षितपणे जंगलात सोडले गेले.
रेस्क्यू किए मैं ये बताना चाहता हूँ क्या सांप जो है अभी बरसात के दिन चालू है। बरसात के दिन में क्या होता है, जिधर उधर अभी धान का सीजन चालू है, वो जहाँ वहाँ लोग अभी खेती के लोग खेत में काम करते हैं। तो मेरा कहना यही है कि जैसे जो अपन घर से जब निकलते हो तो हो सके ज़्यादातर बाइट पैर में या हाथों में होते, तो अपन जैसे घर से निकलते तो गनबूट पहन के चले, या फिर रात के टाइम चलते तो हाथ में टॉर्च लेके चले, या फिर हाथ में लकड़ी लेके चले। कचरे में जाने से पहले लकड़ी से थोड़ा उसको चेक करे या नीचे चल के थोड़ा चले के जेने करके कोई चीज़ वहाँ पे रही भी तो अपन को दिख सके।
लोगों के जो घर में सांप निकलते हैं उसके लिए क्या सावधानी बरतनी चाहिए?
हाँ, अभी बरसात का टाइम है, अपन जैसे अपने घर के आजू बाजू में फतरे हो, ईंटें हो या ऐसी कोई चीज़ रख देते क्या जिसके चलते हुए सांपों को वहाँ छुपने के लिए जगह मिलती। कृपया करके मेरी विनती यही है कि जैसे अपने घर के आजू बाजू लकड़ी, ईंटें या फतरे ना रखते हुए उनको थोड़ा घर से दूर रखें। और जैसे अपन झाड़ू के ऊपर जैसे कोई करेले की बेल लगाता हो या शोकेस की बेल लगाता हो, ऐसी कोई चीज़ ना लगाए कि जिसके कारण सांपों को अपन खुद होके उनको अपने घर में बुला रहे, ऐसा समझ में आता है उससे।
अपने क्षेत्र में सर्प दंश की बहुत घटनाएं बढ़ रही है, तो उसके लिए क्या करना चाहिए? क्या?
हाँ, अभी बरसात का टाइम है और ज़्यादातर खेत में काम करते हुए मजदूर लोगों को उसके बाइट ज़्यादा होते हैं। तो जैसे भी आपको बाइट होता है तो आप जादू टोने के तरफ या जड़ी बूटी वाले या किसी के बहकावे में मत आए। अपना फर्स्ट उपचार जो है वो खाली गवर्नमेंट हॉस्पिटल में है, जहाँ की अपन को एंटी स्नेक वेनम सांपों की इलाज वहाँ पे अच्छे तरीके से होता है। या फिर ऐसा कुछ बाइट होता है तो आप अपने गांव के आजू बाजू के सर्प मित्रों को कॉल करें, जेने करेंगे वो आपको सही दिशा बताएंगे और आपको पूरी मदद करेंगे।
माझे नाव ऋषी बावणे, राहणार चाचेर. मी घरी असताना मला माझ्या गावच्या एका शेतकऱ्याचा फोन आला आणि त्यांनी फोनवर असे सांगितले की माझ्या शेतामध्ये एक साप दिसून आलेला आहे. तर मी त्याला रेस्क्यू करायसाठी गेले आणि बघितलं तर तिथे कोबरा प्रजातीचा एक साप होता. त्याला मी पकडलं आणि लगेच मग मला आणखी एक तिथे कोबरा प्रजातीचा साप दिसला. मी त्याला पण रेस्क्यू केलं. असं मग करता करता ते आणखी मग एक दोन पिले वगैरे दिसला मला तिथं. ते असे एक दोन पिले काढता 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 टोटल 21 पिले मी रेस्क्यू केले आणि मग रामटेक फॉरेस्टमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन केले, त्यांचा पंचनामा केला आणि त्याच्यानंतर मग चोरबावली फॉरेस्टमध्ये घनदाट जंगलामध्ये जाऊन सोडलं.
कार्यकर्ते जे आहेत ते पोलीस उपायुक्त या ठिकाणचे आहेत. पूर्ण पोलीस होताना पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती होताना जितेंद्र आव्हाड स्वतः आरोपी सोडण्यात आली. एक ठराविक एक त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक करण्याचं काम हे करतात. आव्हाड साहेबांचा जर जीव गेला विधिमंडळात आव्हाड यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत. जितेंद्र आव्हाडजी, तुम्ही स्वतः काही करून घेऊ नका, परंतु
त्याची स्थिती चांगली आहे, पण मला माहिती आहे 3 महिन्यापूर्वी त्याच्या पोटाचं ऑपरेशन झालं होतं. पोटामध्ये काही त्याच्या गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन झालं होतं आणि त्याच्यामुळे त्याचं पोट दुखतं आहे. आणि ज्या पद्धतीने मारला, मला भीती वाटते की काही रक्तस्राव वगैरे आतमध्ये झाला असेल तर मी डॉक्टरांना सांगून आलो आहे की जरा व्यवस्थित तपासून घ्या.
ठीक sir, thank you sir.
ठीक आहे सर, thank you.
अगदी आझाद मैदान असेल, मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर थेट तुम्ही जे जे रुग्णालयात आलात, काय सांगाल?
एक तर पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला फसवलं. आमचं फक्त एवढंच मत होतं की 1.5-2 महिन्यापूर्वी नितीन देशमुख यांचं एक ऑपरेशन पोटाचं झालं होतं. पोटाला तुम्ही आत्ता सुद्धा बघितलं, टाके आहेत आणि तिथंच आज दुपारी जेव्हा मारामारी झाली होती, जे गुंड आले होते बाहेरून आणले होते, तर त्या ठिकाणी पोटावर मार आला होता. ब्लिडिंग असेल असं आमचं मत होतं आणि कार्यकर्त्यांसाठी आव्हाड साहेब हे विचारत होते पोलिसांना, आम्हाला फक्त विचारायची तब्येत कशी आहे, काय परिस्थिती आहे आणि ह्याच्यासाठी आमचे 3-4 तास तिथं घालवले. आणि त्याच्यात मग आता आम्ही यांना भेटलो, नितीन देशमुखांची तब्येत ठीक आहे, पण हा टोटली अन्याय आहे. भेदभाव मोठ्या प्रमाणात केला गेला आहे आणि सत्तेचा वापर हा दुर्दैवाने या विधिमंडळामध्ये झाला आहे. भेदभाव बाहेरून गुंड आणून आव्हाड साहेबांना मारण्याचा प्रयत्न तिथं केला होता, पण आव्हाड साहेब तिथं सापडले नाही म्हणून नितीन देशमुखांना तिथं मारलं. हे अतिशय दुर्दैव आहे, काळा दिवस आहे आपल्या सर्वांसाठी.
गुरुवारी दुपारी अचानक पडलेल्या मुसळधार पावसाने नागपुरात प्रशासनाची पोलखोल केली आहे. अवघ्या अर्धा तासात रेल्वे स्टेशन रोडवर पाणी साचल्यामुळे नागरिक आणि वाहनचालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. जागोजागीच जलसंचय झाल्यामुळे पादचाऱ्यांना चालणे कठीण झाले, तर अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहने पाण्यात अडकलेली दिसून आली. विशेषतः रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या नागरिकांना तासनतास पाण्यातून मार्ग काढावा लागला. आश्चर्याची बाब म्हणजे पावसापूर्वी ना विजा चमकल्या ना ढगांचा गडगडाट झाला. थेट आकाशातून कोसळणारा पाऊस काही मिनिटात रस्त्यावर पूरजन्य स्थिती निर्माण करणारा ठरला. शहरातील बऱ्याचशा रस्त्यावर आधीपासून खुदाई आणि दुरुस्ती सुरू असल्यामुळे वाहतुकीवर ताण आहे. अशावेळी रेल्वे स्टेशनसारख्या अतिव्यस्त भागात झालेला जलभराव हे दर्शवतो की नागपूरसारख्या विकसित शहरातही मूलभूत नागरी सुविधा अद्यापही स्थिरावल्या नाहीत. ही परिस्थिती अतिशय गंभीर असून तत्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे.
नागपूरमध्ये माजी नगरसेवक अजय भुगेवार याचा मुलगा संकेत भुगेवार याला MD drugs तस्करी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. संकेत भुगेवार हा स्वतः एक बॉडी बिल्डर आणि जिम ट्रेनर आहे. नोव्हेंबर 2022मध्ये दिल्ली येथे झालेल्या बॉडी बिल्डिंग फिटनेस चॅम्पियनशिपमध्ये त्याने सुवर्ण पदक पटकावले होते आणि त्याला मिस्टर इंडिया हा किताबही मिळाला होता. जिममध्ये व्यायाम करणाऱ्यांना तो व्हिटॅमिन सप्लिमेंट्सची विक्री करीत होता. मात्र तो MD ड्रग्सच्या तस्करीमध्ये कसा अडला याबाबत आता सखोल चौकशी सुरू आहे. भाजपचे माजी नगरसेवक अजय भुगेवार यांच्या मुलाच्या अटकेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पुढील चौकशी पोलीस करीत आहे.
पोलीस स्टेशन गणेशपेठ हद्दीमध्ये बसस्टँड परिसरामध्ये PI Mulani आणि पोलीस स्टेशन गणेशपेठचे API Jadhav, PSI Doiphode, DBचा staff, police constable Sagar आणि पोलीस कॉन्स्टेबल इतर जे DBचे अंमलदार आहेत, ते पेट्रोलिंग करत असताना त्यांना अशी गोपनीय खात्रीशीर माहिती मिळाली की एक थार गाडी आहे ज्याचा क्रमांक MH 45 AV 4554 ही थार गाडी आहे महिंद्रा कंपनीची. या थार गाडीमध्ये एक व्यक्ती MD हे जे ड्रग्स आहे ते डिलिव्हर करण्याकरता येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आमचे पोलीस पथक सापळा रचून तयार होते आणि जेव्हा ती गाडी पोलिसांना दिसली तर ताबडतोब ती ताब्यात घेऊन त्यामध्ये असलेला इसम संकेत अजय बुग्गेवार वय 29 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 1011, आशीर्वाद नगर, NIT garden जवळ, पोलीस स्टेशन सक्करदरा हा मिळून आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्यामध्ये त्याच्या खिशामध्ये एकूण 16 ग्राम 7 मिलीग्राम MD powder मिळून आली, ज्याची किंमत 1,67,000 अशी होत आहे. त्याच्याकडून तो MD powder नियमाप्रमाणे जप्त करण्यात आलेला आहे आणि आरोपीला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयात हजर करून दिनांक 15 तारखेपर्यंत त्याचा PCR घेण्यात आलेला आहे. या दरम्यान आरोपीकडे आम्ही तपास केला, त्याबद्दल त्यांनी सांगितले की ही जी पावडर आहे ती पावडर ॲक्च्युली प्रणय पाझारे नावाचा जो त्याचा मित्र आहे त्याच्या घराजवळ राहतो. त्यांनी त्याला सांगितलं होतं की एक दोन मुलं येतील तुझ्याकडे, तो फक्त त्या ST stand परिसरामध्ये जाऊन थांब, म्हणजे ती मुलं येतील आणि तुझ्याकडून ती पावडर घेऊन जातील, असं सांगितल्याने तो तिथे ती डिलिव्हरी देण्याकरता आला होता, असा त्याचा जबाब आहे. त्याच्यानंतर तो जो दुसरा आरोपी आहे तो अद्यापपर्यंत फरार आहे. आम्ही त्याच्या मागावर आहोत, लवकरच आम्ही त्याला सुद्धा अरेस्ट करू. माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे, जर MD drugs किंवा कोणताही नशाकारक पदार्थ जर आपल्याकडे कोणी असं अवैधरित्या बाळगत असेल, विक्री करत असेल, सेवन करत असेल किंवा अशा प्रकारचं कोणतंही रॅकेट आपल्या परिसरामध्ये जर ऍक्टिव्ह असेल तर कृपया पोलिसांना माहिती द्या. आत्ताच आदरणीय माननीय CP sir doctor Ravindra Singhal sir यांनी ऑपरेशन थंडर संपूर्ण नागपूर शहरात राबविले होते. त्या ऑपरेशन थंडर अंतर्गत पोलिसांनी हाच संदेश समाजाला दिलेला आहे की अशा प्रकारचे कोणतेही ड्रग्स, गांजा किंवा हेरॉईन, ब्राऊन शुगर, MD या प्रकारचे जे नशाकारक पदार्थ आहे त्याचं कुठेही कोणीही सेवन करणार नाही किंवा कुठेही विकलं जाणार नाही किंवा कोणीही अवैध व्यवसाय करणार नाही. जर कोणाला असं दिसून येत असेल कृपया तात्काळ पोलिसांना माहिती द्या आणि नागपूर शहर हे नशामुक्त करण्यासाठी पोलिसांना मदत करा.
सर, हे जे संकेत बुगेवार यांच्या काही.
अमरावतीत फेक वेडिंग पार्टीच्या नावाखाली आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात तरुण तरुणीकडून मद्यप्राशन केले जात असल्याचा खळबळजनक प्रकार शंकरनगर येथील एरिया 91 रेस्टो बार येथे उघडकीस आला. रात्री उशिरा अमरावती शहर पोलिसांनी या पार्टीवर छापा मारून तब्बल 100पेक्षा अधिक तरुण तरुणींना ताब्यात घेतले आहे. या कारवाईमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली. घटनास्थळी बघ्यांच्या भूमिकेत शेकडो लोकांनी गर्दी केल्याने परिसरात गोंधळाचे वातावरण होते. QRT पथकासह मोठा पोलीस ताफा सुद्धा येथे तैनात करण्यात आला होता. ताब्यात घेण्यात आलेल्या तरुण तरुणीमध्ये अनेक अल्पवयींचाही समावेश आहे. या सर्व तरुण तरुणींना पोलीस व्हॅनमधून वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात रवाना करण्यात आले. शहरात गांजा, MD ड्रग्जची तस्करी व विक्रीचे प्रकार मोठ्या प्रमाणात घडत असताना एकाच वेळी एकाच ठिकाणी 100 ते 150 तरुण तरुणी मद्यप्राशन करताना पार्टीत आढळून आल्याच्या या घटनेने कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत चिंता व्यक्त केली जात आहे. शंकरनगर स्थित एरिया 91 क्लब या ठिकाणी ही फेक वेडिंग पार्टी रविवारी रात्री आयोजित करण्यात आली होती. आयोजकांनी जवळपास 150 तरुण तरुणींना या पार्टीसाठी आमंत्रण दिले होते. या पार्टीमध्ये नाच गाण्याच्या अवस्थेसोबतच तरुण तरुणींना मद्याचे वितरणही केले गेले. पार्टीत सहभागी झालेल्या तरुण तरुणीसाठी ड्रग्ज व अन्य मादक पदार्थाचीही उपलब्धता होती अशी चर्चा आहे. या प्रकरणी माहिती मिळताच अमरावती पोलीस आयुक्तातील पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी API Mahesh Ingole यांचे मोठे पथक या क्लबमध्ये पोहोचले. पोलिसांनी येथून तरुण तरुणींना ताब्यात घेण्याची कारवाई सुरू करताच प्रचंड खळबळ उडाली. या छापेमार कारवाईची माहिती इतरत्र पसरताच अनेक लोकांनी घटनास्थळी पोहोचून मोठी गर्दी केली होती. दोन पोलीस व्हॅनमधून 100पेक्षा अधिक युवक युवतींना वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. ACP Jaydatt Bhavar यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी सुद्धा घटनास्थळी दाखल होते.